सध्याच्या डिजिटलायझेशनच्या युगामध्ये कॉम्प्युटर ही काळाची गरज झाली आहे. कॉम्प्युटर रिलेटेड कुठलंही प्रशिक्षण घ्यायचं असेल तर आता तुम्ही येऊ शकतात आपल्या बदलापूरमधल्या विसा कॉम्प्युटरमध्ये. अगदी बरोबर ऐकत आहात. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आज बदलापूर शहरामध्ये विसा कॉम्प्युटरचा भव्य दिव्य असा उद्घाटन सोहळा आपल्या बदलापूरचे लाडके आमदार किसनजी कथोरे साहेब यांच्या शुभ हस्ते पार पडतो आहे आणि याच निमित्त तुम्हाला मिळणार आहे तब्बल सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंटचा ऑफ. मग तुम्हालाही कॉम्प्युटर रिलेटेड कुठलंही प्रशिक्षण घ्यायचं असेल तर आत्ताच व्हिजिट करायचं आहे बदलापूर पूर्व परिसरामध्ये विसा कॉम्प्युटरला. आता उद्घाटन सोहळा जो आहे आपला पार पडतो आहे. आपले बदलापूरचे लाडके आमदार किसनजी कथोरे, त्याचबरोबर रामभाऊ पातकर साहेब आपल्यासोबत असणार आहेत, संभाजी शिंदे सर आहेत आणि अनेक प्रमुख उपस्थिती जे आहेत आपल्याला आज या उद्घाटनाप्रसंगी बघायला मिळत आहेत. तब्बल सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंटचा ऑफ जो आहे तुम्हाला कुठलाही कोर्स घेतल्यावरती इथे मिळणार आहे. तिवारी सर आणि पातकर सर यांच्या माध्यमातून विसा कॉम्प्युटरची एक नवीन सुरुवात जी आहे बदलापूर शहरासाठी होते. कॉम्प्युटर रिलेटेड कुठलंही प्रशिक्षण अगदी तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये इथे बघायला मिळणार आहे. मग कुठलाही कोर्स घ्या आणि सुरुवात करा शैक्षणिक छान. तर बदलापूरचे लाडके आमदार किसनजी कथोरे यांच्या शुभ हस्ते उद्घाटन पार पडतोय.
या काकी, या या सगळे आले का?
बोला
आधी या, बाकी बाकी कंपनी या.
<laughs> या सगळ्यांनी पुढे या.
चालवणारा कोण आहे? तुम्ही पाहिजेत ना पहिले.
छान, ठीक.
नाही, चालवणार पाहिजे ना.
बोला गणपती बाप्पा मोरया, मोरया. आपले लाड आपले लाडके आमदार किसनजी कथोरे सर यांच्या शुभ हस्ते हा उद्घाटन सोहळा जो आहे तो पार पडलेला आहे आणि आता दीप प्रज्वलन जे आहे त्यांच्या हस्ते इथे होणार आहे.
या बाकी आहेत ना, या संभाजी या.
अनेक प्रमुख उपस्थिती जे आपल्याला इथे आज बघायला मिळत आहेत. नगरसेवक संभाजी शिंदे सर आहेत, त्याचबरोबर युवा नेतृत्व आदित्य पाटील सर आहेत आणि सर्वांच्या शुभ हस्ते आता इथे दीप प्रज्वलन जे आहे सध्या होत आहे.
या.
हा, येतो येतो, थांबा ना, पहिलं सरांचा होत्या मग येतो.
आम्ही काकी तुम्ही या पुढे.
अरे नाही, आपण एकत्र करू. कमी असणार दोन आपले.
या आनंदीमय वातावरणामध्ये तुम्ही सुद्धा आत्ताच तुमचं ॲडमिशन बुक करा आणि मिळवा पंच्याहत्तर पर्सेंटचा ऑफ. कुठलाही कोर्स घ्या आणि पंच्याहत्तर पर्सेंटचा ऑफ, त्याचबरोबर सेवन डेज ट्रेनिंग जी आहे ती तुम्हाला फ्री मिळणार आहे. दीप प्रज्वलन जे आहे आता सध्या होताना आपल्याला बघायला मिळते. विसा कॉम्प्युटरची एक छान अशी सुरुवात बदलापूर शहरामध्ये होते आहे आणि खूप छान असं हे इन्स्टिट्यूट आहे ज्या ठिकाणी तुम्हाला कॉम्प्युटर रिलेटेड ऑल टाईपचे कोर्सेस जे आहे ते बघायला मिळणार आहे आणि एवढा सुंदर ऑफ जो आहे तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नसेल. हार्डवर्क अँड नेटवर्किंग जे आहे ते सुद्धा प्रशिक्षण तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे.
संपूर्ण इन्स्टिट्यूट जे आहे ते तिथे तुम्हाला वेल क्वालिफाईड स्टाफ जो आहे तो बघायला मिळणार आहे.
आता इथे टोटल अठरा कम्प्युटर बसणार आहे.
वेल क्वालिफाईड टीचर आहेत, त्यामुळे लवकरात लवकर यायचं आहे आणि ॲडमिशन जे आहे तुम्ही बुक करायचं आहे.
हो हो म्हणजे आता खालचं गाणं ऐकलं तुम्ही?
मग M S C I T असू द्या, नाहीतर ॲडव्हान्स कुठलाही कॉम्प्युटर रिलेटेड कोर्स असू द्या, तो तुम्हाला इथे एकाच ठिकाणी जो आहे
आम्ही काही नाही सांगितलं, त्यांनीच बनवलं गाणं अख्खं. दोन मिनिटं.
कमाल.
मिळणार आहे.
या आमच्या फ्युचर काउन्सिलर.
विसा कॉम्प्युटरमध्ये तब्बल तुम्हाला सेवन्टी फाईव्ह पर्सेंटचा ऑफ जो आहे तो मिळणार आहे आणि सेवन डेज ट्रेनिंग सुद्धा अगदी मिळणार आहे. त्यामुळे कॉम्प्युटर रिलेटेड कुठलंही प्रशिक्षण जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही जे आहे लगेच या ठिकाणी येऊन प्रशिक्षण जे आहे ते घेऊ शकतात, ॲडमिशन बुक करू शकतात.
काय नसीब.
हा.
हां,
येस.
तर स्वागत जे आहे सध्या त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. आता
आम्ही रोजच बसणार आहोत पण तुमचे पाय कधी कधी
R M B.
Computer related कुठलंही प्रशिक्षण घ्यायचं असेल तर आता विसा कॉम्प्युटरमध्ये तुम्ही लवकरच ॲडमिशन घेऊ शकतात आणि याच निमित्त तुम्हाला भव्य दिव्य असा ऑफ जो आहे तो देखील मिळणार आहे. पंच्याहत्तर पर्सेंटचा ऑफ कुठल्याही कोर्सेसवर मिळणार आहे.
ओके.
ठीक आहे,
तुम्ही सर्वे सर्व आहात तिकडे.
असं वाला म्हणजे मी ये इकडे थोडीशी जागा हे स्टार्ट आहे, सुरुवात नंतर आपण अजून मोठी घेऊया.
अशीच अशीच फुल झाली पाहिजे उद्या.
छान
Thank you everyone, सर्वांनी आल्याबद्दल. सर्वप्रथम मी आपले लाडके आमदार किसनजी कथोरे साहेबांचं स्वागत करतो आणि आमचे आर एम बी एलचे chairman, founder chairman Shri Sanjay Kumar, doctor Sanjay Kumar Tiwari यांना रिक्वेस्ट करतो का त्यांनी आमदार सरांचं स्वागत करावं.
छान. या ठिकाणी स्वागत सोहळा जो आहे तो सध्या पार पडतो आहे. सर्वच मान्यवर जे आहेत त्यांचं स्वागत सध्या केलं जाणार आहे आता आणि त्यानंतर आपण जर बघत असाल तर आपण बाकीची माहिती जी आहे ती घेणार आहोत.
त्यानंतर मी माझे वडील श्री विजय पातकर यांना त्यांचेच भाऊ रामभाऊ पातकर आणि माझे काका आणि माझ्या प्रत्येक ब्रँचच्या ओपनिंगला त्यांचे पाय लागल्याशिवाय त्यांचं आशीर्वाद पुढे होतच नाही, तर मी त्यांचं स्वागत करतो, रामभाऊ पातकर.
अरे आपलं काय होत?
एक सुरुवात जी आहे, नवीन सुरुवात आपल्याला इथे बघायला मिळते आहे.
नंतर मी आमच्या दुसऱ्या founder chairman, founder of R M B L director Mangal ma'am यांचं यांना रिक्वेस्ट करतो का त्यांनी आमच्या काकी श्रीमती रती पातकर यांचं स्वागत करावं.
सॉरी.
हो, आमच्या स्टुडंट आहेत त्या. हो, गांधी चौकातल्या स्टुडंट आहेत त्या.
शिकलं त्या कॉम्प्युटर.
स्वागत सोहळा जो आहे आता सध्या पार पडतोय आणि त्यानंतर आपण लवकरच जे आहे या इन्स्टिट्यूटबद्दल अधिक माहिती जी आहे तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. कॉम्प्युटर रिलेटेड कुठलीही माहिती जी आहे ती मिळणार आहे.
आता मी आमचे आता यांना तर मी गेस्ट म्हणू शकत नाही, ते आमचे होस्टच आहे का, त्यांच्याच प्रयत्नाने त्यांच्याच सपोर्ट हे सगळं झालंय.
आपण परत घेऊया.
त्यांचं मी स्वतः स्वागत करतो.
तर नगरसेवक संभाजी शिंदे सर यांचं स्वागत जे आहे सध्या होताना आपल्याला बघायला मिळतंय. खरं तर या इन्स्टिट्यूटला अनेक उपस्थिती जी आहे ती आपल्याला ठिकाणी लाभलेली आहे.
आपले सीईओ
आमचे आर एम बी एलचे सीईओ आशिष बोबडेजी यांना मी रिक्वेस्ट करतो का त्यांनी किरण पाटील सरांचं स्वागत करावं, किरण भोईर सरांचं स्वागत करावं.
सीईओ
Sorry.
सध्या लातूर पश्चिम शहर अध्यक्ष किरणजी भोईर यांचं स्वागत जे सध्या झालेलं आहे. त्यानंतर आता आदित्य पाटील सर यांचं स्वागत जे आहे सध्या होताना आपल्याला बघायला मिळतंय.
हे घ्या ना.
नाही नाही, आहे ना, आहे ना, आहे ना सर, आणले सर, एवढे आणले.
मी घेऊन उभा आहे ते.
पूजा, मी आमची सीएफओ पूजा तिवारी यांना रिक्वेस्ट करतो का यांनी
हां हां
चांगले पैसे द्यावे इन्स्टिट्यूटला.
आदित्य पाटील सरांचं स्वागत करावं.
हा, चीफ फायनान्स ऑफिसर एमकॉम आहे आणि फायनान्स सगळ्या कंपनीचं.
बाय.
एक पब्लिक लिमिटेड कंपनी पण काढली आहे.
या,
झालं ना?
चालेल, या. ओके,
आता मी मॅडमकडेच हस्तांतर करतो सगळं सूत्र.
हरकत नाही. आपण बघत आहात बदलापूर शहरामध्ये विसा कॉम्प्युटरचा उद्घाटन सोहळा जो आहे आता नुकताच पार पडलेला आहे. बदलापूरचे लाडके आमदार किसनजी कथोरे सर यांच्या शुभ हस्ते हा सोहळा पार पडला आणि उद्घाटनानिमित्त अनेक प्रमुख मान्यवर जे आहे यांची उपस्थिती आपल्याला इथे बघायला मिळते. आपण काय बोलाल, आपल्या शुभ हस्ते इथे उद्घाटन पार पडलंय, कसं वाटतंय आज?
बदलापूर बदलतंय, त्या बदलामध्ये अजूनही हा बदल सुरू होतोय. नवीन पिढीला खऱ्या अर्थाने बदलापूरमध्ये हे चांगलं कॉम्प्युटरचं ज्ञान मिळावं यासाठी याची सुरुवात होते. मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. निश्चितपणे तरुणांचा लोंढा इथे जास्त आकर्षिला जाईल आणि भविष्य बदलापूरचं घडेल असा मला विश्वास.
नक्कीच, धन्यवाद सर. रामभाऊ पारकर सर आपल्यासोबत सर, काय बोलाल, आपल्या कुटुंबाकडूनच एक सर जे आहेत त्यांनी नवीन सुरुवात केलेली आहे, कशा शुभेच्छा देत आहेत आज?
आमचा विशाल आणि त्याचे पार्टनर हे होतकरू आहेत. यांच्या पहिल्या ब्रँचचं सुद्धा उद्घाटन माझ्या हस्तेच झालं होतं. त्यावेळी शाबीरभाई आले होते आणि मला असं वाटतं की त्यांनी आता दुसरी ब्रँच, तिसरी ब्रँच, चौथी ब्रँच अशा शंभरो शंभर ब्रँच त्यांनी चालू कराव्यात आणि नाविन्यपूर्ण म्हणजे आता ए I, artificial इंटेलेक्च्युअलचं शिक्षण सुद्धा आता स्वागत सुद्धा त्यांनीच केलंय आणि आता ॲडव्हान्स एज्युकेशन देण्याची सोय इथे उपलब्ध केली, त्याबद्दल मी आपल्या कुळगाव बदलापूर नागरिकांच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि आमदारांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यामुळे नक्कीच यश येईल, मुलं चांगलं शिक्षण घेतील आणि त्यांचं भविष्य उज्ज्वल राहील ही मला खात्री.
शंभरावी ब्रांच जेव्हा ओपन होईल तेव्हा तुम्ही सगळ्यांच्या हस्ते ओपन होईल अशी आम्ही विनंती करतो.
हो, आणि आम्ही शंभर ए I tools पण शिकवतो याच्यामध्ये. एम एस सी I T मध्ये शंभर ए I tools शिकवतो, तर प्रत्येक ए I tool एकेका ब्रँचमध्ये शिकवणार.
मॅडम काय
प्रत्येक ठिकाणी एक ठेवून द्या मॅडम.
नाही, प्रत्येक.
मॅडम काय बोलाल आज या ठिकाणी कसं वाटतं?
अ, आज खूप छान वाटतंय आणि या विजा कॉम्प्युटरचे मी एक स्टुडंटच आहे. अ, गांधी चौकात जे त्यांचं इन्स्टिट्यूट आहे तिथे मी जात होती आणि अ, कॉम्प्युटरचं शिक्षण घेत होती. याची विशालची मिसेस अ, हिचं पण म्हणजे खूप चांगलं योगदान आहे या सगळ्यामध्ये, कारण की ती सगळं सांभाळते तो नसला तरी पण. आणि असंच तुमच्या आणखीन अ, शाखा आणखी ठिकाणी उघडू देत आणि खूप त्यांना यश मिळू दे, भरभराटी होऊ दे, अशा माझ्या शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. हा
कथोरे साहेब यांना कोण ओळखत नाही? अंबरनाथ, बदलापूर, मुरबाड असा माणूस नाही की ज्यांना ओळखत नाही. आणि त्यांच्या संपर्कात जो माणूस आला त्याच्या डोक्यावर त्यांनी हात ठेवला की तो सक्सेसफुल झाला समजायचं. आज आमच्याकडे त्यांनी वेळात वेळ काढून इथे आला त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार मानतो आणि विशालला ब्लेसिंग्स द्यावे असं मी तुम्हाला आपलं जुनं नातं आहे.
आपलं जुनं नातं आहे सांगा ना.
मला प्लॅटफॉर्मवर एकदा भेटले होते, मला भीती वाटत मला ओळखतात की नाही. स्वतःहून साहेबांनी हाक मारली, ओ पात्रे साहेब, म्हणजे बघा, म्हणजे मला आश्चर्य वाटलं, एवढे त्यांचं मेमरी स्ट्रॉंग आहे. आणि सगळ्यांना ते कोणाचं आहे म्हणजे त्याच्याकडेच गेला माणूस तो कुठल्याही पक्षाचा आहे काय बघत नाही, ते सगळं त्याचं काम त्यांच्या हातात असेल तर लगेच सांगणार तुझं काम मी करतो, नसेल तर लगेच सांगणार बाबा माझ्या हातात ते नाही, तू दुसरं बघ. म्हणजे त्याचे हेल्पट आहे, त्याचा वेळ वाचतो आणि याचं त्याचं काम असेल तर हे तातडीने ते काम करतात. त्यामुळे आज त्यांना जी पॉप्युलरिटी गावात मिळालेली आहे ते त्यामुळे. धन्यवाद सर.
अप्पा, ज्या वेळेला ज्येष्ठ स्वतःहून असे आशीर्वाद देतात त्यावेळेला कसं वाटतं म्हणा तू?
खरं म्हणजे ज्येष्ठांचा आशीर्वाद असावा तो मला हमेशाच मिळत मिळाला आहे, पण त्याहीपेक्षा तरुणांचा आशीर्वाद मला खूप आहे. त्यामुळे तरुणांचा पण आशीर्वाद असावा किंवा शुभेच्छा असाव्यात त्या मला नेहमीच मिळतात, म्हणून तेवढं चालतंय ते.
नगरसेवक संभाजी शिंदे सर आपल्यासोबत असणार आहेत, त्यांच्याशी बोलूया आपण.
शुभेच्छा तुम्हाला.
सर, एक एक
सध्या आता सध्या त्या संगणकाचं युग म्हणून संबोधलं जात होतं, पण आता ए आयचं युग आहे आणि ए आयच्या युगामध्ये विशाल सर आणि संजय सर यांची ही विजा कॉम्प्युटरच्या नवीन ब्रँच चालू होत आहेत. मनापासून त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांच्याकडे एक अपेक्षा व्यक्त करतो की सध्या महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र सरकारने सुद्धा प्रशासकीय सुधारणांमध्ये ई गव्हर्नन्स नावाचा प्रकार खूप आणलाय आणि सगळ्या सर्व्हिसेस या व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा फेसबुकच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिल्या जाणार आहेत. तर या विजा कॉम्प्युटरचं आतापर्यंतचं कॉन्ट्रीब्युशन आहे ना, ते आमच्या प्रशासकीय सेवांच्या सुधारणामध्ये नाहीये. मी त्यांना नेहमी त्यांच्यावर चर्चा करताना सांगतो की तुम्ही नगरपालिकेमध्ये सुद्धा आमच्या प्रशासकीय सुधारणांमध्ये मोठा सहभाग त्या ठिकाणी घेतला पाहिजे आणि आमदार कथोरे साहेबांच्या नेतृत्वाखाली या शहरामध्ये काम करताना निश्चितपणे आम्हाला प्रशासकीय सुधारणा खूप मोठ्या करायच्यात आणि ते ई गव्हर्नन्समध्ये करायच्यात. या शहरातल्या प्रत्येक नागरिकाचा त्याचा दाखला हा दोन तासामध्ये ऑनलाईन मिळाला पाहिजे, हे कथोरे साहेबांचं स्वप्न आहे आणि ते स्वप्न आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आहे. विजा कॉम्प्युटरला माझी या निमित्तानं विनंती आहे की तुम्ही आमच्या नगरपालिकेच्या सर्व्हिसेसमध्ये किंवा राज्य शासनाच्या सर्व्हिसेसमध्ये सहभागी व्हा. तुम्ही विद्यार्थी घडवताय, पण त्याच्यावर आमच्या सुधारणांमध्ये तुमचा रोल महत्वाचा आहे. खरं तर विशालचं आता पंचवीस वर्ष पूर्ण होत आले, पण विशालची पाहिजे तेवढी प्रगती झालेली नाहीये ही मी त्याला नेहमी सांगतो. तो खूप मोठा टॅलेंटेड आहे आणि I T N खूप त्याच्याकडे टॅलेंट आहे, पण पंचवीस वर्षात त्याच्या खऱ्या अर्थानं आतापर्यंत शंभर ब्रांच व्हायला पाहिजे होत्या, पण हरकत नाही. आता पुढच्या काही वर्षांमध्ये पुढची पिढी आणि याची पिढी निश्चित ते काम करेल आणि नगरपालिकांच्या सुधारणांमध्ये त्याचा आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली मोठा रोल राहील, ही अशी मी त्याच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
नक्की नक्कीच मी सरांना ग्वाही देतो का याच्यापुढे तुम्हाला काही लागलं तर आम्ही तुमच्याकरता सेवेला हजर आहोत.
धन्यवाद, धन्यवाद.
तुमच्या अगदी समोरच आलोय. आणि सर, एक तुम्हाला पण सांगू शकतो का, आता एक सारथी म्हणून जी स्कीम आहे तुम्हाला माहिती आहे, त्याचं आमचं अधिकृत प्रशिक्षण केंद्र आहे.
हो, माहित आहे, माहित
तो तुम्ही कुणबी समाजाचेच नेते आहात, तर मराठा आणि कुणबी समाजाकरता ती सेवा आहे.
आहे, बरोबर.
तुम्ही कितीही मुलं इथे पाठवा, आमच्याकडे त्याची सोय आहे. आम्ही त्यांना एक म्हणतो ना वीस हजार रुपयाचा कम्प्युटरचा डिप्लोमा कम्प्लिटली मोफत आहे. ती आता मला वाटतं पुढच्या महिन्यात चालू होईल, तर ती सारथीची स्कीम आपण डेफिनेटली तुमच्या थ्रू राबवूया.
हो, माहित आहे, चालू होते. देतो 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 मुलं देतो.
नक्की sir, thank you sir.
धन्यवाद. साईडला घ्या ना, इकडे घेऊया. या या बाहेर ये सर, या इकडे या, इथे घेऊया ना बाहेर. हा हा आपण बघत आहात आपल्यासोबत नगरसेवक आदित्य पाटील सर सुद्धा आहेत. सर, काय बोलाल, आज उद्घाटनाप्रसंगी आपण सुद्धा आलात?
विसा कम्प्युटर्सचे सर्वे सर्वा पातकर सर यांना मी ख- सर्वप्रथम खूप शुभेच्छा देईन. M S C I T हा बेसिक कोर्स आहे, त्याच्यातून कम्प्युटरचं ज्ञान मिळतं, पण ए आयचं पण त्यांनी इथे अनेक शंभर टूल्स ठेवलेले आहेत. त्या माध्यमातून सध्या जे गरजेचं ते मार्गदर्शन इथे सगळ्या युवा पिढीला उपलब्ध होणार आहे. त्यासाठी परत एकदा मी पातकर सरांचे आणि त्यांच्या पूर्ण टीमचे अभिनंदन करेल की पहिली ए I tool आपल्या इथे लॅबमध्ये शिकवणार आहेत. त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन.
धन्यवाद. किरणजी भोईर सर आपल्यासोबत असणार आहे. काय बोलाल, आज प्रमुख उपस्थिती म्हणून आलात, विसा कॉम्प्युटरची नवीन उद्घाटन सोहळा पार पडला.
खरं तर हे ए आयचं युग आहे आणि विशाल दादाला मी फार वर्षापासून ओळखतो. त्याचे जे प्रयत्न असतात की ह्या बदलापूर शहरातील विद्यार्थी घडावे आणि त्या प्रयत्नांना त्यांना नक्कीच यश मिळतं आणि अशा नवीन नवीन ब्रँचेस त्यांनी ओपन करत जावं आणि प्रत्येक ब्रँचेसला आम्ही येतो, आमच्या परिसरातील विद्यार्थी देखील याचा ते नक्कीच फायदा घेत असतात. त्याच्यामुळे नक्कीच मला विश्वास आहे की हे विजा कम्प्युटर्स सध्या जे ए आयचं आहे आणि मगाशी संभाजी शिंदेंनी सांगितलं की ई गव्हर्नन्सच्या बद्दल, त्याबद्दल त्यांनी जे सांगितलं की कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून हे जे दाखले मिळणं वगैरे, हे नक्कीच त्यामध्ये ते प्रगती करतील आणि त्यांच्या पुढाकाराने बदलापूर शहरातील नागरिकांना याचे नक्कीच सुविधा, यांचा लाभ मिळेल.
नक्की, धन्यवाद sir, thank you so much.
Thank you, thank you.
आपण अजून काही माहिती जी आहे आता विसा कॉम्प्युटरबद्दल घेणार आहोत. इन्स्टिट्यूट कसं आहे, काय आहे, ते सर्व काही आपण जे आहे आता बघणार आहोत. नुकतंच आपण बघितलं, उद्घाटन सोहळा पार पडला. आता आम्ही तुम्हाला इन्स्टिट्यूट कसं आहे ते सर्वप्रथम दाखवणार आहोत. या ठिकाणी इथे आपल्याला पहिली जी आहे ती या ठिकाणी कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट जे आहे इथून सुरुवात होते. आणि आपण जर बघत असाल तर कॉम्प्युटर्स जे आहेत इथे आपल्याला चांगल्या क्वालिटीचे बघायला मिळतात, ज्याच्यातून तुम्हाला जे आहे ॲडव्हान्स जो कुठलाही कोर्स करायचा असेल तो तुम्ही इथे करू शकता. प्रशस्त असं इन्स्टिट्यूट आहे, त्यामुळे तुमचं प्रत्येक कोर्स जो आहे तो तुम्ही इथे अगदी आनंदमय वातावरणामध्ये शिक्षण घेऊ शकता. चला आपण इथे लोकेशन जे आहे ते बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. बदलापूर पूर्व परिसरात आपण आहोत. याच ठिकाणी खाली जर आपण बघत असाल तर हा आहे आपला पुना गाडगीलच्या एक्झॅक्टली फ्रंटला जो न्यू डीपी रोड जातो तिथे आणि बदलापूर शॉपीच्या एक्झॅक्टली फ्रंटला जे आहे आपल्याला मिळणार आहे ते म्हणजे आपलं विसा कॉम्प्युटर. तर याच ठिकाणी तुम्हाला यायचं आहे. पार्ट हा ठीक आहे, पार्ट टू करूया. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.